वारकरी भाविकांबरोबर राज्यातील सर्व जनतेला पांडुरंगाच्या कृपेने सुख समृद्धी लाभो, त्यांच्या जीवनात ऐश्वर्य व भरभराट येवो असे साकडे विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी कार्तिकी एकादशीनिमित्त आयोजित शासकीय महापूजेच्या प्रसंगी श्री विठ्ठलाच्या चरणी घातले. महाराष्ट्राचे आराध्य दैवत विठ्ठल रुक्मिणीची कार्तिकी एकादशीनिमित्त शासकीय महापूजा विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार, सायली पुलकुंडवार, मानाचे वारकरी यांच्या हस्ते आज पार पडली. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या वतीने कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांच्या हस्ते विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार, सायली पुलकुंडवार आणि मानाचे वारकरी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, कोल्हापूर परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, अपर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, उपविभागीय अधिकारी सचिन इथापे, तहसीलदार सचिन लंगुटे, मुख्याधिकारी प्रशांत जाधव उपस्थित होते. भाविकांना आवश्यक सोयी सुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी प्रशासनाने विविध कामे हाती घेतली आहेत. भाविकांच्या सेवेसाठी दर्शन मंडप, स्काय वॉक, दर्शन रांग आदी विविध सुविधांची कामे प्रस्तावित केली आहेत. याबाबत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद सतत पाठपुरावा करत आहेत. भविष्यात पंढरपुरात येणाऱ्या वारकरी भाविकांना अधिकच्या सुविधा उपलब्ध होतील. तसेच महाराष्ट्रात सद्यस्थितीत विधानसभेच्या निवडणुका सुरू आहेत. ही निवडणुकीची प्रक्रिया निर्विघ्नपणे पार पडो, जास्तीत जास्त संख्येने मतदार राजांनी भाग घेऊन देशाची लोकशाही बळकट होण्यासाठी सर्व भाविकांचा तसेच जनतेचा सहभाग लाभो असे आवाहन विभागीय आयुक्त डॉक्टर पुलकुंडवार यांनी केले. कार्तिकी एकादशी शासकीय महापूजेच्या वेळी उपस्थित राहणाऱ्या मानाच्या वारकरी निवडीसाठी दर्शन रांगेतून वारकरी भाविकांची निवड करण्यात आली आहे. लातूर जिल्हा लातूर जिल्ह्याच्या उदगीर तालुक्यातील बाबुराव सगर, सागरबाई बाबुराव सगर या दाम्पत्याची मानाचे वारकरी म्हणून निवड करण्यात आली आहे. सगर दाम्पत्य हे गवंडी काम करून आपला उदरनिर्वाह करत आहेत. हे दाम्पत्य मागील चौदा वर्षांपासून नियमितपणे वारी करत आहेत. या दाम्पत्याला विभागीय आयुक्त डॉक्टर पुलकुंडवार यांच्या हस्ते राज्य परिवहन महामंडळाचा वर्षभर मोफत एस टी पास देण्यात आला. प्रारंभी मंदिर समितीच्या वतीने डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार व त्यांच्या पत्नी सायली पुलकुंडवार व मानाचे वारकरी यांचा सत्कार करण्यात आला. मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले, तर आभार प्रदर्शन मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी केले. सूत्रसंचालन विनया कुलकर्णी यांनी केले.